पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
काल झालेल्या पावसामुळे अनुष्कुरा घाटात दरड कोसळून अनुष्कुरा घाटाचे दळणवळण बंद. सायंकाळी साडेसात वाजता भली मोठी दरड कोसळली आहे आणि दळणवळण ठप्प झाले आहे. रस्त्यावरती मोठे मोठे दगड येऊन पूर्ण रस्ता बंद झाला आहे. तात्काळ घटनास्थळी रायपटणीची पोलीस यंत्रणा जाऊन तलेकर साहेब व कात्रे साहेब हे समोरची परिस्थितीची पाहणी करून जनतेच्या सेवेसाठी तात्काळ घटनास्थळी झा हजर झाले. सदरची परिस्थिती पाहिल्यानंतर असे दिसून येत आहे की दोन दिवस तरी घाट बंद राहील, कारण जेसीबीने काम केल्याशिवाय त्याला पर्याय नाही. सदरचे काम करण्यास दोन दिवस तरी लागणार आहेत, अशी माहिती सर्व परिसरात देण्यात आली. अंकुश पोटलेसह Amruta Narangekar, Maharashtra superfast news, Pachal.